आज आपल्यासोबत एक नवीन व्यक्ती आलेली आहे. असं सूट होत असेल तर तसं hairstyle. माझी मम्मी. एखाद्या कार्यक्रमाला, सणासमारंभाला आपण टिपटाप एकदम आवरून छान असं तयार झालेला असतोय. छान आपण मेकअप केला आहे, साडी बिडी मस्तपैकी नेसल्या आणि आपली गाडी अडते कुठं माहिती आहे? आता साडी नेसल्या, एवढं छान आवरले, पण hairstyle काय करायची आणि कोणती hairstyle याच्यावरती सूट होईल? त्याच सणासमारंभाला एवढी गडबड, एवढी धावपळ झालेली असते की आपल्याला पाच मिनिटात तयार व्हायलाच लागते. या सगळ्या गोष्टी एखाद्या वेळेस पाच मिनिटात आवरतील, पण पण घोळ लागतो तो म्हणजे आपल्या hairstyle करण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ खास करून याचसाठी आहे. आता माझे केस खूप लहान आहेत, म्हणजे वाढतात पूर्ण, पण मला आवडत नाही ठेवायला लांब केस. ट्रस्ट मी, फक्त दोन मिनटं बास आहेत hairstyle करण्यासाठी आणि मी पाच अतिशय सोप्या hairstyle तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज आपल्यासोबत एक नवीन व्यक्ती आलेली आहे, ती म्हणजे माझ्या वहिनी.
हाय.
तर यांचे केस खूप लांब आहेत आणि खूप जाडसुद्धा आहेत. तर अशा व्यक्तींनी, अशा लोकांनी कशी hairstyle करायची यासाठीच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ खूप सोपा, खूप इंटरेस्टिंग आणि खूप अगेन इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका.
हाय गाईज, नमस्ते. मी स्वप्निता. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप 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 स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर मी आठवड्याच्या बुधवारी आणि शुक्रवारी फॅशन, ब्युटी आणि लाईफस्टाईल या विषयांवरती व्हिडिओ बनवते. तुम्ही जर या सगळ्या विषयांमध्ये खूप इंटरेस्टेड असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून माझ्या छोट्याशा फॅमिलीचा हिस्सा व्हायला अजिबात विसरू नका. आणि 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 व्हिडिओ जर आवडला तो एक लाईक तो बनता यार. सुरुवात करूयात आपण पहिल्या hairstyle पासून. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला कोणतं पार्टिशन सूट होतं आहे त्या पद्धतीचं तुम्ही पार्टिशन करून घ्या. इथं माझ्या वहिनी साईड पार्टिशन करतायत कारण त्यांना साईड पार्टिशन खूप छान दिसतं. तुम्हाला मिडल पार्टिशन सूट करत असेल तर तुम्ही मिडल पार्टिशनसुद्धा करू शकताय. एकदा पुढची बाजू छान फिक्स झाली ना तर मागची hairstyle करायला जास्त वेळ नाही लागत, त्यामुळे ते अगोदर ठरवून घ्या. त्यानंतर इथं छोटे छोटे सेक्शन्स घेऊन त्याला कि टिकटॅक पिनने किंवा नॉर्मल आपल्या यू पिनने सिक्युअर केला तरी चालेल. त्यानंतर आता मेन गोष्ट आहे ती म्हणजे मागची hairstyle. माझ्या वहिनींचे केस तुम्ही बघू शकताय कसले भारी आहेत नाही, आणि त्यात खूप जाड पण आहेत. तर इथं मी डोनट बन घेतलेला आहे आणि तो पूर्ण नाही घालायचा जसं मी इथं दाखवलं आहे. पहिल्यांदा नॉर्मल रबर बँडने सिक्युअर केल्यानंतर त्यावरती डोनट बन घालायचा आणि थोडेसे केस असे मोकळे ठेवायचे, म्हणजे अर्धाच रबर तो डोनट बन घालायचा आणि त्यानंतर उरलेल्या केसांमध्ये दोन पार्टिशन करायचे आणि त्याला ट्विस्ट करून रबर बँडने सिक्युअर करून घ्यायचं. आणि त्यानंतर केस थोडेसे असे खेचायचे, त्याच्यामुळे व्हॉल्यूम जास्त दिसतं. आणि वरचे जे उरलेले केस होते त्याने मी तो डोनट बन झाकलेला आहे. आणि ही एक खूप सोपी hairstyle रेडी आहे. दुसरी hairstyle सुद्धा खूप सोपी आहे. सगळ्यात अगोदर नॉर्मल रबर बँड घालायचा आणि त्यानंतर एक छोटंसं होल करून ना त्यातून पूर्ण केस उलट्या दिशेने बाहेर काढून घ्यायचे. आणि बाहेर काढून घेतल्यानंतर हे वरचे केस मी थोडेसे पुल केलेले होते. जेव्हा तुम्ही hairstyle करताना थोडे थोडे केस असे खेचायचे, जेणेकरून तुमचे केस खूप जाड आणि खूप व्हॉल्युमिनस दिसतात. त्यानंतर मी इथे दोन पार्टिशन केले होते. एका पार्टिशनमध्ये परत दोन पार्टिशन करून त्याचं फक्त ट्विस्ट ट्विस्ट ट्विस्ट, थोडक्यात तुम्हाला पिंगा गपोरी पिंगा घालायचा आहे, that's it. आणि त्यानंतर परत तुम्हाला पिंगा असा घालून मग याच्यावरती डोनट बन वरून घालायचा. तुम्ही अगोदरच घातला तरी चालेल, काय हरकत नाही. आणि त्यानंतर मग हे सगळे केस त्या बनला गुंडाळून घ्यायचे. तुम्ही रबर बँड किंवा युपिनने सिक्युअर करू शकताय. परत एकदा सगळे केस सगळीकडे पसरायचे, फुलवायचे त्याला. आणि आणखी थोडं छान दिसण्यासाठी कोणतीही हेअर ॲक्सेसरी तुम्ही वापरलात तरी चालेल. आता नेक्स्ट hairstyle साठी तुम्हाला तीन पार्टिशन करायचे आहे. जसं आपण एखादी वेणी घालताना तीन पार्टिशन करतो, एक्झॅक्टली तसंच. आता हे दोन पार्टिशन साईडला घेऊन जे मधलं पार्टिशन आहे ना त्याची वेणी घालायची आहे तुम्हाला. आता व्हिडिओ जेवढं फास्ट दिसते त्याच्या निम्मी जरी स्पीड माझ्यात आली ना, आई ग, माझं आयुष्य सार्थक झालं असं मी समजेन. आणि माझी मम्मी तर मला कुठला तर पुरस्कारच देणार. <laughs> ठीक आहे, बोलता बोलता इथं वेणी घालून झालेली आहे. थोडंसं अगेन पुल आउट करायचा आणि जे उरलेलं पार्टिशन होतं त्याचे फक्त ट्विस्ट घालायचे. आपल्याला व्हिडिओभर पूर्ण पिंगाच घालायचा आहे, कारण आता गौरी गणपती जवळ आल्या. खूप फालतू जोक असला तरी आता काय ऐकायचं म्हणून हेच ऐका. त्यानंतर हे साईडचे दोन ट्विस्ट केलेले केस तुम्हाला घ्यायचे आणि मध्ये तुम्ही नॉर्मल आपला जो डिस्को रबर असतो ना त्याने याला सिक्युअर करायचं. दुसरा कोणता तर घेतला तर तो खूप उठून दिसतो आणि आपल्याला दाखवायचं नाही आहे, म्हणूनच आपण साधे रबर वापरलेत. कोणत्याच hairstyle ला डोक्याला अजिबात ताण द्यायचा नाही. आता हे ही जी hairstyle आहे ती आहे अशीच ठेवायची आणि याला फक्त आतल्या बाजूने फोल्ड करत जायचं, वर असं गुंडाळत जायचं आणि सगळ्यात शेवटी सगळ्या बाजूने याला सिक्युअर करून घ्यायचं. तुम्ही रबर बँड घालू शकताय, मी इथं रबर बँडनेच अगोदर सिक्युअर केलेलं होतं. आणि मेन म्हणजे हेअर ॲक्सेसरीज वापरायला अजिबात चेंगटपणा करू नका, कारण त्याने लुक इथं बघू शकताय कसला भारी दिसतोय.
नेक्स्ट hairstyle अतिशय सोपी आहे आणि ट्रस्ट मी फक्त दोनच मिनटात होते. सगळ्यात अगोदर बॅक पोनीटेल घालायची आणि त्यानंतर घालायचा हा डोनट बन. आता याला तुमचा बेस्ट फ्रेंड बनवून ठेवा. आयुष्यात तुमचा बॉयफ्रेंड असू दे नसू दे, घंटा फरक पडत नाही, खरं एक बेस्ट फ्रेंड पाहिजे. आणि याला बनवला तर अतिशय भारी आहे यार, फक्त दहा रुपयाला येतो आहे, स्वस्तात मस्त. त्यानंतर वरती केस घालून रबर बँडने सिक्युअर करायचं आणि उरलेल्या केसांची मी इथं वेणी घातलेली आहे दोन पार्टिशनमध्ये डिवाईड करून, आणि तुम्ही नॉर्मली ट्विस्ट केलात तरी चालेल. आणि याला तुम्ही पूर्ण त्या डोनट बनच्या अराउंड गोल गुंडाळून घ्या, जेणेकरून तुमचा जो रबर बँड आहे किंवा डोनट बन आहे तो अजिबात दिसता कामा नये. आणि फायनली you पिनने सिक्युअर केल्यानंतर हा किती भारी दिसायला यार, ऐ हाई. याला आणखी थोडं पारंपरिक लुक देण्यासाठी मी घातलेला आहे इथं गजरा आणि हा आहे फायनल लुक.
या hairstyles खरंच अगदी सोप्या आणि झटपट होणाऱ्या आहेत. कोणत्याही वयोगटातील स्त्रियांना, मुलींना अगदी सुटेबल आहेत. मला तर खूप आवडल्या, तुम्ही नक्की ट्राय करा.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडलाय तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःवर खूप प्रेम करा. Bye bye.